श्री गुरुदेव दत्त. मेष ते मीन आजचे राशिभविष्य. बुधवार 22 जानेवारी 2025. मेष राशी. आज घरगुती धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन कराल. कुटुंबात उत्साहाचे वातावरण असेल. तुम्हाला आज जास्त पैसे खर्च करावे लागणार आहेत. नोकरीच्या शोधात असलेल्यांना नवीन संधी मिळेल. आज हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. वृषभ राशी. आज तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व राहील. व्यवसायामध्ये चांगला नफा मिळेल. भविष्याशी संबंधित योजनांमध्ये तुम्ही गुंतवणूक कराल. विरोधकांवर सहजपणे मात कराल. आज पिंपळाच्या झाडाला गोड दूध तुम्ही अर्पण करायचं आहे. मिथुन राशी. आज तुम्हाला निराशाजनक बातम्या ऐकायला मिळतील, त्यामुळे तुमचे मन थोडेसे अस्वस्थ असेल. व्यावसायिक नवीन करार होऊ शकतील. मित्राच्या मदतीने नोकरीमध्ये बढती होईल. शेजाऱ्यांशी वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. कायदेशीर प्रकरणे वाढू शकतात. आज कुलदैवताची पूजा करून कामाला सुरुवात करावी. कर्क राशी. आज तुमच्या संपत्तीत वाढ होईल. तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील. विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षणाचा मार्ग मोकळा होईल. दैनंदिन गरजांवर पैसे खर्च कराल. विवाह इच्छुकांना चांगली स्थळे येतील. आज एखाद्या गरजू व्यक्तीला पांढरी वस्तू दान करावी. सिंह राशी. आज तज्ज्ञांचा सल्ला कामामध्ये उपयोगी पडेल. नियोजित कामे पूर्ण झाल्यानंतर तुम्ही आनंदी असाल. तुमचा दिवस आनंदाचा असेल. कुटुंबातील सदस्यांच्या महत्वाकांक्षा पूर्ण करण्यामध्ये तुमचा वेळ जाईल. वडिलांच्या आरोग्याची काळजी घ्या. आज गणपती मंदिरात जाऊन दर्शन घ्या. कन्या राशी. आज दिवस आनंदाचा असेल. स्वतःसाठी वेळ काढू शकाल. स्वतःवर पैसे खर्च कराल. जोडीदारासोबत बाहेर कुठेतरी फिरायला जाल. प्रिय व्यक्तीच्या मदतीने बिघडलेले काम पूर्ण होईल. आज तुळशीला गोड दूध अर्पण करून दिवसाची सुरुवात करा. तूळ राशी. आज नोकरी व्यवसायामध्ये शांतपणे काम करणे खूप गरजेचे आहे. तुमच्या रागावर नियंत्रण ठेवावे लागेल, अन्यथा वादविवाद वाढतील. कुटुंबामध्ये वाद होण्याचीही शक्यता आहे. आज तब्येतीची काळजी घ्या. आज एखाद्या गरजू व्यक्तीला नक्की मदत करा. वृश्चिक राशी. आज कोणतेही काम पुढे ढकलल्यास तुमचे नुकसान होईल. कामाच्या ठिकाणी लोक तुमच्या बोलण्याने प्रभावित होतील. व्यवसायामध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर आज दिवस चांगला आहे. आज दिवसाची सुरुवात लक्ष्मीच्या 101 नावाचा जप करून करा.
धनुराशी, आज तुम्हाला मुलांकडून एखादी आनंदाची बातमी मिळेल. नोकरदार लोकांना आज कामाचा जास्त ताण असेल. प्रिय व्यक्तीबरोबर आज वाद होऊ शकतात. व्यावसायिक रखडलेली कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. महादेवाचे दर्शन घेऊन आजच्या दिवसाची सुरुवात करा. मकर राशी, आज कशाची तरी तुम्हाला चिंता सतावेल. आज जास्त धावपळ करावी लागणार आहे. कुटुंबात विवाह जुळण्याची शक्यता आहे. जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य तुम्हाला मिळेल. व्यवसायासाठी दिवस सामान्य असेल. आज एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान करा. कुंभ राशी, आज व्यवसायामध्ये अडकलेले पैसे थोड्याफार प्रमाणात परत मिळतील. तुमच्या संपत्तीत वाढ होईल. आज नशीब तुमच्या बाजूने असेल. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. जोडीदारासोबत काही नवीन खरेदी करण्याचा प्लॅन कराल. आज दुर्गा देवीच्या 101 नावाचा जप करून दिवसाची सुरुवात करा. मीन राशी, आज तुमच्या व्यवसायातील काही कामे पूर्ण होतील. कुटुंबातील सदस्यांसाठी वेळ काढू शकणार नाही. आज तुम्ही तुमचे काम खूप विचारपूर्वक करा. तुमचा आत्मसन्मान वाढेल. कामाच्या ठिकाणी कोणत्याही सहकार्याशी वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. आज औदुंबराच्या झाडाखाली तुम्ही दिवा लावायचा आहे. श्री स्वामी समर्थ.